तर तसं शिवालीचंही मला कौतुक वाटतं की एक एक हिरोईन ओरिएंटेड फिल्म मिळणं आणि आता त्याचं सोनं करणं, म्हणजे अपर्णाने तिला दिलेलं हे एक मी तर म्हणेन आशीर्वादच आहे तो. शिवालीला खरंच तिचं करिअर छान होते. मी म्हणलं हे पुढे कसं टिकवायचं आणि कसं चुजी राहायचं हे तू की ज्या काळात ह्या हा acid अटॅक झाला त्या काळात ते आई वडील म्हणजे खरे मंगलाजींचे, mangla यांनी काय भोगलं असेल. कारण काळ आत्ता खूपच आपण म्हणू त्याच्यानंतर आता सत्तर ऐंशी वर्ष झाली किंवा आता नंतर acid अटॅक केसेस खूप झाल्या, पण ती पहिली भारतातली acid अटॅक केस, त्यावेळी त्यांनी कसं त्यातनं बाहेर आले असतील आणि फॅमिलीनं त्यांना कसा सपोर्ट केला असेल. तर मला त्या मंगलाजींचं कौतुक वाटतं की त्या रडत बसल्या नाहीत किंवा त्यांचे आई वडील पण त्यांना जिद्दीने उभं. तिने हा विचार न करता मला एवढी चॅलेंजिंग भूमिका मिळते, मी या सिनेमात जवळजवळ नव्वद टक्के स्क्रीनवर अशीच दिसणार आहे, म्हणजे acid अटॅकने झालेला फेस तो मेकअप घेऊन, तो तिने विचार केला नाही की मी या सिनेमात सुंदरच दिसली पाहिजे, तिने त्या भूमिकेचा विचार केला आणि ते ॲक्सेप्ट केले. हे तिचं फार म्हणजे मी म्हणेन समजूतदार.
शूटला होते, <laughs> रिहर्सलचा दिवस होता तो आणि मधल्या काळात ना मी काहीच काम केलं नव्हतं बाहेर. हास्य जत्रा कंटिन्यू चालू होतं, पण एक बाहेर काम करतो आपण किंवा वेगळं काहीतरी असं, तर असं काही होत नव्हतं, घडत नव्हतं. तर मॅमने मला एक मेल पाठवलं. तर माझं असं झालं, हे काय आहे? आणि मी वाचलं वाचलं तर खाली एक अटॅचमेंट होती त्यांच्या चॅनलची. सो मग मी ते बघितलं, मी म्हटलं बापरे, म्हणजे हे मला एक तर संदर्भ लागत नव्हता की मला कुणीतरी सिनेमाच्या लीडसाठी असं विचार, वर्षानंतर आपण काहीतरी वेगळं करतो, असं काहीतरी वेगळं की जे एक्स्ट्रीम आहे आपण दिसतोय त्याच्यापेक्षा. सो म्हटलं ही आपल्याला संधी दिली आहे, संधी धावून आली आहे, तर ह्याला नाही म्हणून आपण आपलंच नुकसान करून घेणार आहोत. दोघी सेमच दिसताय, इतकं करेक्ट दिसताय, इतकं ॲप्ट आहे ते सगळं. सो एवढं चॅलेंज होतं आणि मेकअपने जे काही चॅलेंज आलं त्याने सगळ्यात जास्त चॅलेंजिंग गाणं.
नमस्कार, मी कपिल, Planet Marathiवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. mangla या सत्य घटनेवर आधारित सिनेमाची संपूर्ण टीम आपल्यासोबत असणार आहे. खरं तर हा विषय खूप गंभीर आहे आणि या विषयाला वाचा फोडण्याचं काम, हा विषय मोठ्या पडद्यावर आणण्याचं काम दिग्दर्शिका अपर्णा त्यांनी केलं आहे. ताई, खूप खूप स्वागत. अलकाताई, शिवाली दोघींचं खूप खूप स्वागत. ताई, सुरुवात तुमच्यापासून करतो. खरं तरी सत्य घटनेवर आधारित कथा आहे आणि याच्यावरती पुस्तक पण आहे, त्या पुस्तकाहून प्रेरित हा सिनेमा तुम्ही केलेला आहे. जेव्हा असा विषय आपण मोठ्या पडद्यावर आणतो तेव्हा खरं तर खूप आव्हानं आपल्यासमोर असतात. तर ही कल्पना कशी सुचली आणि जेव्हा ही प्रोसेस सगळी सुरू झाली तेव्हा काय काय आव्हानं तुमच्यासमोर होती?
mangla Kapoor ज्यांच्यावर हे आधारित हा सिनेमा आहे त्यांना मी खूप वर्षापासून ओळखते. ॲक्च्युली मी पण बनारसचे, त्या पण बनारसच्या आहे, तर मी त्यांना बघितले लहानपणापासून, पण कधीच असा चित्रपट वगैरे करायचा किंवा असं कधीच सुचलं नाही. तर आता दोन वर्षापूर्वी मी त्यांच्यावर एक डॉक्युमेंटरी केली, आणि डॉक्युमेंटरी केल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला याच्यावर चित्रपट करायला पाहिजे, कारण हा सब्जेक्ट एवढा वास्ट आहे आणि आजही तेवढंच म्हणजे इम्पॉर्टंट आहे, अजूनही तशा घटना घडतात आहेत. तर त्यामुळे आपण चित्रपट केला तर बहुतेक तो जास्त लोकांपर्यंत पोचेल आणि लोकं जास्त अवेअर होतील. त्यामुळे ही कल्पना आली आणि त्यांनीच मला ही पुस्तक सीरत म्हणून ज्याच्यावर आपण हा सिनेमा करतोय ते दिली. ते पुस्तक वाचली मी पूर्ण आणि मग मला असं वाटलं की खरंच ही कथा लोकांसमोर यायलाच हवं. एका बाईचा एवढा मोठा स्ट्रगल आहे, तो जगासमोर नाही आपण आणला तर बहुतेक न्याय नाही मिळणार त्या कथेला. तर असं त्या सिनेमाची नीव पडली.
एका महिलेची ही प्रेरणादायी कथा आपण म्हणूया, कारण बऱ्याचदा असं असतं की acid अटॅक विक्टीम ज्या असतात त्या कुठेतरी घाबरतात किंवा लोकांसमोर यायला धजावत नाहीत. पण या सिनेमाची जी नायिका आहे ती लोकांसमोर आली पण आणि एक वेगळा पायंडा तिने मांडला की घाबरत बसू नका, जर तुम्ही काही गोष्टी करण्याचं ठरवलं तर त्याच्यावर तुम्ही मात करू शकता आणि धैर्याने त्याला सामोरं जाऊ शकता.
मला तर त्या आदरणीय mangla कपूर यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना सलाम. कारण त्यांना त्या आमच्या आता जेव्हा म्युझिक लॉन्चला पण आल्या होत्या त्यावेळी त्यावेळी मी त्यांना प्रत्यक्ष पाहिलं. त्याआधी मला अपर्णाजींनी त्यांचा फोटो दाखवला होता. पण मला खरंच त्या बाईचं कौतुक वाटतं की ज्या काळात ह्या हा acid अटॅक झाला त्या काळात ते आई वडील म्हणजे खरे मंगलाजींचे, mangla यांनी काय भोगलं असेल. कारण काळ आत्ता खूपच आपण म्हणू त्याच्यानंतर आता सत्तर ऐंशी वर्ष झाली किंवा आता नंतर acid अटॅक केसेस खूप झाल्या, पण ती पहिली भारतातली acid अटॅक केस, त्यावेळी त्यांनी कसं त्यातनं बाहेर आले असतील आणि फॅमिलीनं त्यांना कसा सपोर्ट केला असेल. तर मला त्या मंगलाजींचं कौतुक वाटतं की त्या रडत बसल्या नाहीत किंवा त्यांचे आई वडील पण त्यांना जिद्दीने उभं केलं, त्यांना एक प्रोत्साहन दिलं की तू तुझी ओळख मिळव, तू फक्त दिसण्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझ्या गुणांवर पुढे ये, म्हणजे तुझ्यातलं काही जे काही स्किल आहे, कौशल्य आहे त्याच्यावर, जसं तिला गायनाची आवड असते त्याप्रमाणे त्या सपोर्ट करतात आई वडील आणि ती येते पुढे. त्या मंगलाजींना जेव्हा भेटलो ना त्या दिवशी त्यांचं बोलणं ऐकलं, खूप वा म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं होतं की ती बाई एवढ्या ह्यानी पण ठामपणे सांगत होती, कुठेही त्यांच्यात असं नव्हतं, कॉन्फिडन्स होता. आणि हा कॉन्फिडन्स होता ना त्याचं खरंच कौतुक वाटलं की बाई अशी होती म्हणून ती त्यातनं तारून गेली आणि तिने केवढा समाजाला मोठा मेसेज दिला की मी रडत बसले नाही, मी असं जगत बसले नाही, मी माझी ओळख मिळवली. आणि त्यामुळे मला असं वाटतं की अपर्णाजीने हा जेव्हा विषय निवडला खूप बरं वाटलं. आणि त्या भूमिका आम्हाला विचारल्यावर असं वाटलं क्या बात आहे, अशा भूमिका करायला खूप मजा येते. म्हणजे मेलोड्रामा नेहमीच करत असतो, पण जेव्हा अशा रिअलिस्टिक स्टोरी येतात आपल्याकडे, कथा येतात, तेव्हा खूप बरं वाटतं. तर अपर्णाला आधी मी thanks म्हणते. आणि आमची शिवाली की तिला तर खरंच एक खूपच छान संधी मिळाली आहे आणि तिने सोनं केलं त्या संधीचं. म्हणजे अपर्णाने विश्वास दाखवला आणि आम्हालाही मजा आली शिवालीबरोबर पण काम करताना. जसं मी शशांकजींबरोबर पण पहिल्यांदा काम केलं, शशांक शेंडे, ज्यांनी वडिलांची भूमिका केली आहे, खूप त्यांच्या कामात इज आहे. मी त्यांना भेटल्या भेटल्या म्हटलं अरे मजा येईल तुमच्यावर काम करायला, आपण पहिल्यांदाच काम करतोय. पण असं आमची सगळ्यांची भट्टी खूप जमली होती. आणि अपर्णाजींचा स्वभाव एक डिरेक्शन पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हणेन तर सेटवर एवढी पॉझिटिव्हिटी होती, त्यांचं सांगणं कुठेही आरडाओरडा नाही, जे काही सांगायचं आहे ते त्या बरोबर नीट सांगायच्या आणि त्यामुळे काम करताना खरंच या युनिटला धमाल आली.
शिवाली, हास्यजत्रामुळे तुझी एक वेगळी ओळख आहे, चुलबुली शिवाली, विनोदाचे तिला वेगवेगळे रंग आहेत. पण ह्या सिनेमात जेव्हा अनाऊन्स केलं की shivali parab mangla त्यांच्या भूमिकेत आहे, तेव्हा खरंच एक होतं की यार कसं असणार कास्टिंग. पण जेव्हा तुझा लुक समोर आला, आता ट्रेलर आला आहे, खरंच खूप वेगळी शिवाली दिसते. हे चॅलेंज तू स्वीकारलं आणि अशा विषयाला मोठ्या पडद्यावर आणण्यासाठी ज्या काही गोष्टी होत्या त्या सगळ्या तू एक कलाकार म्हणून दिसते की तू मेहनत घेतली आहेस. तर जेव्हा ताईंनी हा रोल तुझ्याकडे आणला तेव्हा रिॲक्शन काय होती आणि प्रोसेस कशी झाली सगळी?
पहिले तर अपर्णा मॅमने आपण एक मी <laughs> रँडम शूटला होते, रिहर्सलचा दिवस होता तो, आणि मधल्या काळात ना मी काहीच काम केलं नव्हतं बाहेर. हास्य जत्रा कंटिन्यू चालू होतं, पण एक बाहेर काम करतो आपण किंवा वेगळं काहीतरी असं, तर असं काही होत नव्हतं, घडत नव्हतं. तर मॅमने मला एक मेल पाठवलं. तर माझं असं झालं, हे काय आहे? आणि मी वाचलं वाचलं तर खाली एक अटॅचमेंट होती त्यांच्या चॅनलची. सो मग मी ते बघितलं, मी म्हटलं बापरे, म्हणजे हे मला एक तर संदर्भ लागत नव्हता की मला कुणीतरी सिनेमाच्या लीडसाठी असं विचारतंय वगैरे. तर मी त्यांना फोन केला, त्यांनी नंबर पण लिहिलेला मेलमध्ये. तर मी बोलले, त्याच्यानंतर मला कळलं की असं असं एक आहे, असं असं, आणि आम्ही विचार करतोय. तर विदिन फिफ्टीन मिनिट्स आमचं डन झालं. दुसऱ्या दिवशी भेटलो. भेटल्यानंतर आमचे स्क्रीन प्ले रायटर आहेत सौरभजी, त्यांनी मला एक कथा ऐकवली. त्यांनी हिंदीत लिहिलेली ती कथा, ती ऐकवली. मॅमने सांगितलं की हे असं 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 होणार आहे, असं असं करायचं आहे आणि तुला mangla प्ले करायचं आहे. तर माझं असं झालं, बापरे! म्हणजे जे तुम्ही आत्ता जे सांगितलं की आपल्याला ह्या दृष्टिकोनातून बघितलं जातं किंवा सहा साडेसहा वर्ष झाली आहेत मी फक्त एकाच माध्यमाद्वारे दिसते लोकांना, जे की हास्य जत्रा आहे, हसवणंच झालं. तर साडेसहा वर्षानंतर आपण काहीतरी वेगळं करतो, असं काहीतरी वेगळं की जे एक्स्ट्रीम आहे आपण दिसतोय त्याच्यापेक्षा. सो म्हटलं ही आपल्याला संधी दिली आहे, संधी धावून आली आहे, तर ह्याला नाही म्हणून आपण आपलंच नुकसान करून घेणार आहोत. तर मग मी लगेच त्याच दिवशी आमचं फायनल झालं. म्हणजे मी फार वेळ लावलाच नाही या गोष्टीसाठी.
एका दिवसात सगळ्या गोष्टी ठरल्या. एका दिवस, अर्धा दिवस म्हणेन मी, ते काही तास आम्ही एकत्र होतो, वाचन वगैरे सगळं जे झालं त्या अर्ध्या दिवसात सगळ्या गोष्टी ठरवल्या आणि मग पुढची जी प्रोसेस झाली ती. आणि चॅलेंजिंग असं म्हणाल तर खूपच चॅलेंजेस होते, जे की सगळ्यांना ट्रेलरमध्ये दिसतंच आहे की मेकअपपासून गाण्यापर्यंत <laughs> एवढ्या दोन टोकाच्या गोष्टी होत्या. मी कधीच प्रोस्थेटिक मेकअप किंवा ह्या गोष्टीशी कधीच माझं रिलेशन आलं नाही, संबंधच आला नाही कधीच या गोष्टीशी. पण ते प्रोस्थेटिक मेकअप कसं असतं आणि आपण एखाद्या आर्टिस्टचं बघितलेलं असतं की त्यांना गोळी लागते आणि मग ते तयार करतात. सो मी रीलमध्ये किंवा व्हिडिओजवर, यूट्यूबवर वगैरे बघितलेलं होतं. पण जे जेव्हा आपल्याबरोबर घडत असतं ना <laughs> तेव्हा ते खूप डेंजर असतं. मग आपल्याला त्यांना ते इंटरव्ह्यूवाला आठवतं जेव्हा शाहरुख खान म्हणतो की मुझे तो तीन घंटे लगते थे और फिर मैं पूरा दिन वैसे ही रहता था वगैरे, तेव्हा ते रिलेट होतं. नाही बाबा, त्यांचं स्ट्रगल ते खरंच सांगतायत, जे आता मी अनुभवते. पण आमचे जे संजय दादा आहेत ज्यांनी हा मेकअप केला ते म्हणजे ग्रेट. आणि तुला खरं सांगू का, पहिल्यांदा जेव्हा <laughs> मेकअपची लुक टेस्ट, म्हणजे आमचा त्या दिवशी मेकअप झालेला फक्त लुक टेस्ट की मी कशी दिसणार, स्किन कशी असणार, तेव्हा ना ते निघत नव्हतं. तर मी इतके घाबरलेले, असं झालेलं. आपण हे आता एक एक तासापूर्वी केलं आहे आणि ते पंधरा वीस मिनटात फोटो बिटो काढून लुक टेस्ट करून पुसतोय, तर ते निघत नाही आहे. आता काय करायचं, ते आपण पुढे वीस दिवस कंटिन्यू हे करायचं आहे. तर मग ऑफकोर्स अपर्णा मॅम सगळ्यांनी, तर ते संजय दादा एवढंच म्हणाले की आप बस मुझ पे भरोसा रखो, बाकी मैं कर लूँगा, आपके स्किन को कुछ हुआ ना, कुछ भी हुआ तो मेरी जिम्मेदारी है. मग नंतर नंतर लिटरली आम्हाला एक दीड तास लागायचा मेकअपला, साधारण दीड तास. आणि त्या दीड तासात ते दीड तास नंतर नंतर इतके चार पाच दिवसानंतर इतके कॅज्युअल झाले ना की असं अरे झाला आज मेकअप. पण त्यातही त्यांना चॅलेंज होतं की तीन ते चार व्हेरिएशन होते. म्हणजे जेव्हा acid अटॅक झाला ते, त्याच्यानंतर थोडंसं वय वाढलं, मग कॉलेजमध्ये प्राध्यापिका झाल्या त्या, आणि त्याच्यानंतर जेव्हा त्यांचं वय वाढलं आणि ते म्हातारपणात गेला, ते असे व्हेरिएशन होते. तेही इतके कमालीचे केलेत संजय दादांनी. मी सो काय होतं, जेव्हा गेटअपच आपला इतका भारी दिसतो तेव्हा एकतर आर्टिस्टची मेहनत थोडी हे होऊन जाते की चला आपण दिसतोय त्याच्यासारखं. आणि सगळ्यांनी म्युझिक लॉन्चला बघितलंच की आम्ही सेम साड्या नेसलेल्या, चष्मे वगैरे. सो मला इतक्या लोकांचे कमेंट आले की तुम्ही दोघी सेमच दिसताय, इतकं करेक्ट दिसताय, इतकं ॲप्ट आहे ते सगळं. सो एवढं चॅलेंज होतं आणि मेकअपने जे काही चॅलेंज आलं त्याने सगळ्यात जास्त चॅलेंजिंग गाणं गाण्यासाठी होतं माझ्यासाठी.
म्हणजे एक कलाकार म्हणून आपण ज्या भूमिकेच्या शोधात असतो, जसं तू म्हटली की साडेसहा वर्ष दुसरं काही तू करत नव्हती असेल तर सोडलं तर ते कलाकार म्हणून आपण जी भूमिका शोधत असतो हीच
बापरे. हीच ती भूमिका. आणि सगळे मला म्हणतायत की ह्याच्याने एक वेगळा टर्निंग पॉईंट येईल तुझ्या आयुष्यात. सगळे आशीर्वाद देतात. अलका मॅम स्वतः म्हणाल्या की म्हणजे हे तुला हे तुला हातात मिळालंय आत्ता की ही भूमिका. आणि बरेच आर्टिस्ट अशा भूमिकांचा शोधात असतात जे तुझ्याकडे आलंय. सो माझं एवढंच आहे की मला हजार टक्के काय दोन हजार जेवढी मेहनत करायची होती ती करूयात, ह्याला लोकांपर्यंत पोहोचवूयात. सो मी त्या पद्धतीने खूप काम करण्याचा प्रयत्न केला आहे मनापासून.
जेव्हा नायिका प्रधान सिनेमा म्हटलं म्हणजे alka kubal हे नाव सगळ्यांच्या डोळ्यासमोर यायचं. अक्षरशः थिएटर हाऊसफुल, पंचवीस पंचवीस आठवडे तेव्हा सिनेमे चाललेले आहेत. alka kubal म्हणजे आपलीच मुलगी, आपलीच बहीण असं तेव्हा प्रेक्षकांचं मत असायचं. कट टू आता पुन्हा एकदा मंगलाच्या निमित्ताने shivali parab आणि मराठीत आता खूप कमी स्त्रीप्रधान सिनेमे बनतात. तो एक काळ तुम्ही बघितला आहे की हाऊसफुल तेव्हा व्हायचे आणि आता परत कट टू mangla Shivali त्याच्यात आहेत आणि परत तुम्ही पण त्यात हा योगायोग आपण म्हणूया, तर त्याबद्दल ताई मला.
शिवालीने जसं मेकअपबद्दल सांगितलं, मी शिवालीचं हेही कौतुक करेन की एकतर हल्ली ना बऱ्याच हिरोईन्स असतात, पहिला एकतर आरसा सोडत नाहीत, पण हिरोईन्सना वाटतंच की आपण आणि घेतातही म्हणून की सुंदर दिसायला हवं. मुळात तिने हा विचार न करता मला एवढी चॅलेंजिंग भूमिका मिळते, मी या सिनेमात जवळजवळ नव्वद टक्के स्क्रीनवर अशीच दिसणार आहे, म्हणजे acid अटॅकने झालेला फेस तो मेकअप घेऊन, तो तिने विचार केला नाही की मी या सिनेमात सुंदरच दिसली पाहिजे. तिने त्या भूमिकेचा विचार केला आणि ते ॲक्सेप्ट केले. हे तिचं फार म्हणजे मी म्हणेन समजूतदारपणा आहे तिचा एक अभिनेत्री म्हणून. आणि तिने काम तर पन्नास टक्के मेकअपने जिंकलंच होतं, पण तिने सिन्सिअरली काम केलं. आणि खरंच हिरोईन प्रधान सिनेमे येतात. मी आत्ताच म्हणजे प्रत्येक वेळी सांगते की मला जशा सई, मुक्ता या सगळ्या अभिनेत्री खूप आवडतात, प्रिया बापट, की यांच्यावर काहीतरी वेगळं येतं, सई पण वेगवेगळे प्रयोग करत असते. तर मला या अभिनेत्री खूप आवडतात आत्ताच्या काळातल्या, की चांगलं काम करतात, चांगला प्रयत्न करत असतात आणि ईज आहे कामात. तर तसं शिवालीचंही मला कौतुक वाटतं की एक एक हिरोईन ओरिएंटेड फिल्म मिळणं आणि आत्ता त्याचं सोनं करणं, म्हणजे अपर्णाने तिला दिलेलं हे एक मी तर म्हणेन आशीर्वादच आहे. तो शिवालीला खरंच तिचं करिअर छान होऊ दे. मी म्हणलं हे पुढे कसं टिकवायचं आणि कसं चुजी राहायचं हे तुझ्या हातात आहे. तू फक्त फिल्मची आता संख्या बघू नको. आम्ही तरी पाहिली एका लाटेत अडकल्यामुळे हे वर्षाला पंधरा पंधरा फिल्म्स करत होतो, चला आले तर रडारडीच्या फिल्म आहे, व्यवसाय आहे, करत राहूया. पण आत्ता नाही ते, आत्ता तुला चुजी राहायला हवं, कारण कॉम्पिटिशन आहे आणि वागणं फार मला असं वाटतं की फार महत्त्वाचं आहे. जे शिवालीमध्ये आत्तापर्यंत आहे पुढेही तसंच राहील ही अशी मी आशा करते की खूप छान सगळं वेळेचं बंधन सगळं सगळं ते फार महत्त्वाचं होतं, काउंट होतं. तर मला वाटतं हिरोईन ओरिएंटेड फिल्म्स येतच राहाव्यात. हिंदीत आता येत आहेत, बऱ्याच येत आहेत हिंदीत, पण मराठीतही आल्या तरी चांगल्या आल्या तर नक्कीच चालतील.
ताई, हा विषय खरं तर मोठ्या पडद्यावर आणणं खूप धाडसाचं काम आहे आणि हिंदीत असेल किंवा इतर भाषांमध्ये असे विषय हाताळले गेलेत, पण मराठीत अशा सत्य घटनेवर acid अटॅक विक्टीम मोठ्या पडद्यावर आणणं आतापर्यंत कोणी केलं नव्हतं, ज्या विषयाला तुम्ही हात घातला आहे आणि ट्रेलर बघून ते अंगावर येतं आहे, जे काय म्हणजे फिल्मबद्दल ऑफकोर्स उत्सुकता आहे, तर तुमच्यापर्यंत काय प्रतिक्रिया येत आहेत किंवा काय होणार आहे?
ट्रेलर रिलीज झालं आहे आणि माझं जवळजवळ सेलिब्रिटी म्हणून कमीत कमी दहा ते पंधरा लोकांचे मेसेज अजून आहेत. सचिन पिलगावकर सरांचाही मेसेज आला आहे, बऱ्याच लोकांचा आला आणि खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स भेटतो आहे. तुम्ही अगदी बरोबर बोललात की मराठीत हा विषय अजून कोणीच हाताळला नाही आहे. मराठीत फिल्म करण्याचं मेन कारण पण हेच होतं. हा ही जी घटना आहे ही बनारसची आहे. हिंदीत पण आपण करू शकत होतो, पण मराठीत करण्याचं मेन जे एक तर आर्टिस्ट कमाल आहेत. हिंदीत एक फिल्म झाली आहे छपाक म्हणून, त्याची जर्नी वेगळी अस होती, पण ह्याची जर्नी थोडी डिफरंट आहे. पण एक क्लासिकल बेस्ड movie आहे आणि रसिक प्रेक्षक आहेत. मरा महाराष्ट्रीयन जितके प्रेक्षक आहेत त्यांना क्लासिकलची समज आहे. नसतील गात बहुतेक प्रत्येक घरात, पण ऐक जाणकार लोक आहेत. तर मराठीत करण्याचा हा पण एक उद्देश होता. आणि आता बघू कसं <laughs> लोकांचे काय प्रतिक्रिया येते ते.
तर अलकाताईंसोबत तू काम करतेस, म्हणजे अलकाताई म्हणजे एक भंडार म्हणूया आपण चालता फिरता अभिनयाचा, तर कसा अनुभव होता ताईंकडनं, कसं तुझं ट्युनिंग जमलं? आणि दुसरं, जेव्हा तुझा त्या लुकमध्ये mangla त्यांनी स्वतः बघितलं तर त्यांचं त्यांच्याकडनं तुला काय रिॲक्शन आली होती?
सगळ्यात पहिले तर पहिला प्रश्न की अलका मॅम बरोबर स्क्रीन शेअर करणं, ओके. आणि <laughs> हा एक्सपिरियन्स वर्ल्ड क्लास होता माझ्यासाठी. आणि आपली एक लिस्ट असते, टू do list, की आपल्याला भविष्यात ह्या ॲक्टरबरोबर काम करायचं आहे, ह्यांच्याबरोबर काम करायचं आहे. आणि ऑफकोर्स की त्याच्यात म्हणजे ताईंचं नाव तर होतंच होतं, ऑफकोर्स होतंच होतं. आणि माझ्यापेक्षा जास्त उत्सुकता माझ्या मम्मी पप्पांना होती की बापरे, तू अलका मॅम बरोबर काम करतेस आणि हे सगळं. आणि त्यांच्याबरोबरची बॉन्डिंग म्हणजे हास्य जत्रेत त्या जज म्हणून होत्या ते आणि मकरंद सर. तर तेव्हापासून आम्ही एकमेकींना ओळखतो किंवा बोलतो. पण प्रॉब्लेम असा व्हायचा की त्या शूटला यायच्या, कमेंट्स आणि तोच दिवस आम्हाला, आणि आम्ही पण त्या स्किटच्या टेन्शनमध्ये असायचो. तर इतकं मोकळ्याने गप्पा होणं किंवा त्यांच्याबरोबर काम नाही केलं, त्या असायच्या समोर गाईड करायच्या आम्हाला की हे असं चांगलं झालं, ह्यात हे असं होऊ शकतं. पण ह्या सिनेमामुळे मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं. सो कितीही काही झालं तरी चाळीस वर्षांचा अनुभव खायची गोष्ट नसते. marathi इंडस्ट्री, वेगवेगळ्या भाषांमध्ये, हिंदी बिंदी सगळं, म्हणजे इतक्या माणसांना भेटणं, इतके अनुभव, म्हणजे त्यांच्याकडे इतके किस्से असतील. चाळीस वर्षांचे किस्से म्हणजे काय, वयाच्या आठ वर्षापासून ते काम करतायत यार, काय एक्सपिरियन्स असेल. सो मला तर आत्ता, मी तर आत्ता आले, म्हणजे माझ्यापेक्षा एक सात आठ पटीचा अनुभव आणि त्या आर्टिस्टबरोबर आपल्याला स्क्रीन शेअर करायला मिळणं, काम करणं हे माझं नशीब आहे असं मी समजते. आणि सिनेमाच्या वेळेस मी मगाशी पण एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं की मी माझ्या लाईफटाईममध्ये कधीच नाही विसरणार. मी आमचा दोघींचा एक सीन आहे आणि अलका मॅमने तो एक पाऊण पानाचा सीन वन टेक दिलेला आणि लिटरली सगळे शॉक्ड होते की सगळ्यांना असं वाटलं की एवढं होईल आणि मग आपण कट करून मग पुढचं करूया. नाही, लिटरली त्यांनी तो सीन वन टेक दिला. त्यांनी स्वतः <laughs> रिटेक मागून घेतला की मी आणखी भारी करू शकते, पण आमच्यासाठी तो पहिलावालाच भारीच होता. तो त्यांना ते तसं फील होणं की नाही अजून भारी होऊ शकतं, असं ते त्यांचं ग्रेटनेस आहे म्हणा. आणि मी डबिंगला जायचे तर मला स्वतःला डबिंग करायला पाच सहा दिवस लागले, मला खूप दिवस लागले डबिंग करायला. पण मी जेव्हा ऐकलं की अलकाताई आलेल्या, नाही त्या एका दिवसात करून गेल्या, माझं असं झालं शिट, म्हणजे आपण कुठेच नाही लागत, कुठेच नाही आर्टिस्टच्या कुठेच नाही लागत आपण. आणि माझं असं झालं की बाप रे. आणि तुम्ही सिनेमा बघाल तर असं वाटणारच नाही की एका दिवसात डबिंग किंवा असं, म्हणजे ते असतं ना की मुरलेली असतात. म्हणजे मॅम तर म्हणजे ऑफकोर्स एक्सपिरियन्स, म्हणजे त्यातूनच काही शिकणं.
शेवटी ते अनुभव आहे ना, एवढी वर्ष केल्यावर यायलाच हवं.
आणि खूप गोष्टी शिकले मी खरं तर. शशांक सर होते, अलका मॅम, आणि होप सो.
काही वर्षांनी तूही करशील.
मला खरंच असं खरंच असं हे हवं आहे की मला जमलं पाहिजे यार, हे यांना जमतं ते. सो मला हे खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडनं. मी खरंच हे ऐकल्यानंतर शशांक सर होते त्यांच्याकडनं पण शिकायला मिळालं. एकतर त्यांचं एक वेगळं स्कूल आहे, मॅमचं एक वेगळं स्कूल आहे. सो माझ्या शिक्षणात किती भर झाली असेल, म्हणजे I can't believe की मला हे एवढं दोन स्कूल्स शिकायला मिळाले त्या वीस पंचवीस दिवसामध्ये. खरंच मी स्वतःला ग्रेट मानते
पूर्ण अनुभव असेल तो.
खूप खूप खूप. म्हणजे मी अजून काय सांगू, मला असं वाटतं की काही काही सीनमध्ये मला तुम्हाला कळेल की कदाचित हे अलकाताईंनी सांगितलं असेल, हा हिला असं पण झालं असेल. इतके हेल्पफुल आहेत ते. आणि असं असतं ना की हे सिनियर्स आहेत वगैरे, आदरयुक्त भीती आहे त्यांच्याबद्दल, पण त्यांनी कधीच मला असं ट्रीट नाही केलं की मी सिनियर नाही, कधीच नाही, शून्य पर्सेंट पण मला जाणवलं नाही.
मुळात ताईंचा स्वभाव बघता मला प्रश्न पडला पडतो की ताई कधी रागवत पण असतील का?
नाही, नाही,
तेच ना, ताई कधी रागवत?
खूप प्रेमाने रागवतात ते.
<laughs> कधीच नाही रागवत. म्हणजे मला अशी लोकं खूप आवडतात की जी स्ट्रेट फॉरवर्ड असतात. म्हणजे हे हो तर हो, नाही तर नाही. त्याच्यामुळे समोरचा माणूस पण क्लिअर असतो ना. सो त्यांना ती कधी वेळच येणार नाही रागवायची, कारण त्या खूप स्पष्ट मताच्या आहेत असं मला वाटतं. खूप सॉर्टेड आहेत आणि त्यांचं हे म्हणणं असतं तर हे म्हणणं असतं, संपला विषय. सो त्याच्यामुळे समोरच्यालाही असं नाही होत. आणि त्या इतक्या प्रेमळ आहेत ऑफकोर्स, त्या अलकाताई आहेत यार, <laughs> प्रेम आहेत त्या सगळ्यांचं.
आणि mangla ताईंची रिॲक्शन?
mangla मॅमची रिॲक्शन म्हणजे ब मी तुम्हाला सांगू का, आम्ही मेकअप काढल्यानंतर त्या आम्ही दोघी भेटलो. सो त्यांनी मला नव्हतं बघितलं, तर त्यांना येऊन असं मेकअपवाल्याला सांगत होत्या आवर्जून की मेरा ये कान भी ऐसे है, मेरा नाक भी ऐसे है. तर येऊन त्या मला सांग असं त्यांना संजयजींना सांगत होत्या. पण त्यांनी मला म्युझिक लॉन्चलाच पहिल्यांदा बघितलं आणि त्या शॉक्ड होत्या की आप तो मेरे जैसे ही लग रहे हो असं म्हणाला. त्या मला असं झालं की अजून काय हवं, की त्या असं म्हणतात की आप मेरे जैसे, कमाल. आणि त्यांनी I guess थोडंसं काहीतरी बघितलेलं ना, टीजर ट्रेलर काहीतरी बघितले, तर त्या म्हणजे खूप भावूक होत्या.
हो हो, काल टीजर बघितलं त्यांनी.
काल ट्रेलर बघितल्यानंतर अलका मॅमना, अपर्णा मॅमना त्यांनी फोन करून त्या असं म्हणाल्या, मुझे खुद को रोना आया. <laughs> म्हणजे मला असं वाटतं की हो, ज्या माणसाची आपण भूमिका पार पाडतोय त्यांनी असं म्हटलं तर मी कदाचित तिथपर्यंत थोडंसं पोहोचले.
चाळीस वर्षांचा अनुभव तुमचा, तर एक प्रश्न माझ्या मनात कुतूहल विचारतो की काय बदल झालेले तुम्हाला जाणवतात त्या चाळीस वर्षात? कारण आता ओ टी टीचा जाळ विस्तारत चालला आहे आणि कंटेंट is a king, आणि मराठीत ऑल ऑलवेज कंटेंट हाच किंग असतो. म्हणजे प्रेक्षक मराठीत स्टारडम असं कोणी नाही, पण कंटेंट चांगला असेल तर ती फिल्म आपली चालते. तर काय बदल झालेले तुम्हाला जाणवतात त्या चाळीस वर्षात?
मला वाटतं कपिल कंटेंट तेव्हाही हिरो होता, म्हणजे जेव्हा राजा परांजपेंपासून आपण फिल्म्स बघत आलो जुन्या त्याही आधीच्या कुंकू फिल्म तेव्हाची पण, म्हणजे कंटेंट होता म्हणून त्या फिल्म्सची नावं झाली किंवा अजूनही आपल्या लक्षात आहेत. आणि आत्ताही आपण म्हणू की जेव्हा कंटेंट चांगला आहे तेव्हाच त्या फिल्म्स चालतात, नाहीतर नाही. म्हणजे आता सिंगम आली किंवा काही बिझनेस केला सगळ्यांनी, पण तो त्याच्याही कितीतरी पट झाला असता कंटेंट चांगला असता तर. तसं मराठीतही कंटेंट हा हिरो आहे. तुम्ही म्हणजे डोक्यातनं काढून टाका, आमची लाट वगैरे येऊन गेली, कदाचित रडारडीची आली, कॉमेडीची आली, सगळ्या झाल्या, पण कंटेंट चांगला असेल तर सिनेमा खरंच चालतो. याचं उदाहरणं आपण बरीच पाहिलेली आहेत की आत्ताच्या काळात बऱ्याच वेगळ्या फिल्म चालल्या, अरे ही पण फिल्म चांगला प्रतिसाद दिला असं आपले रिॲक्शन येतात, कारण ती प्रेक्षकांना भावते. नुसत्या ॲक्टरच्या नावावर फिल्म चालण्याचे दिवस कधीच गेले, हो की नाही? हे तुम्ही असतात फरक नाही पडत, पण चांगला ॲक्टर असणं तिथे गरजेचं आहे.
आणि कोविड नंतर तर बऱ्याच गोष्टी बदलल्या,
बदलले आहेत बदलले आहेत तर ते तुम्ही स्वीकारायला हवं आणि कंटेंटवर लक्ष द्यायलाच हवं. हे चालतं, हे प्रेक्षकांना चालून जाईल, चलो, असं काही नाही राहिलेलं आहे. आणि आम्ही आता सबसिडीला पण पाहिलं ना, चोथा झालेल्या फिल्म्स, आणि मग आमच्या नावाने बोंब आहे की आम्ही सबसिडी दिली नाही किंवा हे नाही दिली. तर मला असं वाटतं की खरंच विचार करा, आत्मपरीक्षण करा की आपण काय करतोय. मला म्हणायचं आम्ही केलं ना त्या काळात या फिल्म्स, मी नाही म्हणत आहे दोनशे फिल्म्स मी त्या लाटेतल्या केल्या, समजा वेगळ्या फिल्म्स वेगळ्या केल्या असतील शंभर तरी, तर त्यावेळी आम्हालाही कळत होतं या फिल्म्स काय आहेत, चालतायत म्हणून निर्माते करतायत. तर कुठेतरी आपण बदलायचा प्रयत्न केला पाहिजे. हे मला त्यानंतरही आलं, मी पाच वर्ष एवढं कमी काम केलं की लोकांनी मला विचारायला सुरुवात केली, तुम्ही काम बंद केलं का? म्हटलं नाही, मला कंटाळा आलाय, उबग आलाय आता त्या भूमिकांचा. एक मला काहीतरी वेगळी ओळख मिळवायची आहे, कलाकार म्हणून भुकेलेली आहे मी. आणि जेव्हा वेगळं मिळायला लागलं तेव्हा मला परत आनंद मिळाला. जसं मंगलातली आई एकदम आत्ताच्या काळातली, जशी मी माझ्या मुलींची आहे तशी ती आई आहे, त्यामुळे मला ती करताना खूप मजा आली. धुरळामधली कॅरेक्टर करायला मजा आली, वेडिंगच्या सिनेमामधली मजा आली. आता मी इश्कबाजी म्हणून फिल्म करते त्यातली मजा आली, कॉंग्रॅच्युलेशनमधली आई करताना मजा आली, मिश्किल खटाळ आई दाखवली आहे ती मजा आली. तर अशा आई अशा बघताना भूमिका करताना मजा येते. म्हणजे आता मेलोड्रामा नको, वेगळं वेगळं करायला हवं, ते प्रेक्षकांना आवडतं.
वेगळं वेगळं आणि तेच प्रेक्षकांना. चलो, thank you thank you so much आणि शुभेच्छा तुम्हाला तिघींना मंगलासाठी. ट्रेलर बघून अंगावर काटा आला. होप हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि सिनेमाला भरघोस यश.
सतरा जानेवारीला लागतोय mangla, बघायला विसरू नका. खरंच सांगते, एक वेगळा विषय पाहिल्याचं नक्कीच समाधान मिळेल.
Thank you thank you Shiva thank you.